Prithvi लोकांनी भरून गेली होती, परंतु त्यांनी एवढं पाप केलं की त्यांना बनवल्याबद्दल देवाला वाईट वाटलं. पृथ्वीवरील सगळ्यांचा नाश करण्यासाठी देवानं महापूर पाठवण्याचं ठरवलं. नोहा नावाचा एक मनुष्य होता. तो इतर लोकांसारखा दुष्ट नव्हता. नोहाचं देवावर प्रेम होतं आणि तो त्याची आज्ञा पाळत असे. त्या महापुरातून नोहा आणि त्याच्या कुटुंबाचा बचाव करावा असं देवानं ठरवलं. देवानं नोहाला महापुराची पूर्वसूचना दिली. देवानं त्याला कमी उंचीचं छत, 3 मजले, एक खिडकी आणि एक दार असलेलं खूप मोठं जहाज बनवण्यास सांगितलं. देवाचं आज्ञापालन म्हणून नोहानं ते जहाज बनवलं. एक नर व एक मादी असे सर्व प्रकारचे प्राणी जोडी जोडीनं जमवावे हे देवानं नोहाला सांगितलं. मग नोहा, त्याचे कुटुंब आणि सर्व प्राणी त्या जहाजात गेले. देवाने दार बंद केलं. 40 दिवस आणि 40 रात्र पाऊस पडला. आकाशातून पाणी पडलं आणि समुद्र व तलाव यातूनही ते वाहू लागलं. त्या महापुरात पृथ्वीवरील सर्वोच्च पर्वतही बुडून दिसेनासे झाले. दरम्यान नोहा, त्याचं कुटुंब आणि सर्व प्राणी त्या जहाजात सुरक्षित असे महापुरावर तरंगत होते. देव नोहाला एक क्षणभरही विसरला नव्हता. देवाने जोरदार वारा वाहवला. सर्व पाणी ओसरलं. ते जहाज अरारात पर्वतावर टेकलं. नोहानं एक कबूतर बाहेर पाठवलं. ते परत आलं नाही. तेव्हा बाहेर सुरक्षित आहे सगळं असं त्याला समजलं. जमीन कोरडी झाल्यानंतर देवानं त्यांना बाहेर यायला सांगितलं. संपूर्ण पृथ्वीवर पुन्हा कधीच महापूर पाठवणार नाही याचं अभिवचन म्हणून त्यानं आकाशात एक मेघधनुष्य ठेवलं.